18 वर्षांच्या तपानंतर IPL 2025चं विजेतेपद RCB संघानं जिंकलाय. इतके वर्ष तुम्ही एखाद्या गोष्टीसाठी झगडता आणि त्यानंतर तुम्हाला ते यश मिळतं तेव्हा नक्कीच तुमच्या भावनांना आवर घालणं अवघड होऊन जातं. आणि असंच काहीसं झालं virat kohli बाबत. त्याला अश्रू अनावर झाले आणि त्याच्यासोबत अख्खे RCBचे चाहते सुद्धा भावूक झाले. म्हणजे RCBनं पंजाबचा फायनलमध्ये 6 धावांनी पराभव केला होता, पण IPL आटोपून एक आठवडा उलटून गेला तरी सुद्धा रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू हा संघ अजूनही चर्चेत आहे. तब्बल 17 वर्षांचा दुष्काळ संपून 3 जून रोजी RCBनं IPL 2025ची ट्रॉफी जिंकली खरी, पण याचा आनंद साजरा करणं संघाला महागात पडलं. 4 जून रोजी विजयी परेड दरम्यान बँगलोरमध्ये एम चिन्नास्वामी स्टेडियमच्या बाहेर चेंगराचेंगरी होऊन 11 जणांचा मृत्यू झाला, तर अनेक जण जखमी सुद्धा झाले होते. पण या सगळ्यानंतर आता रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरूबद्दल मोठी बातमी समोर आली आहे. ती म्हणजे RCB संघाच्या मालकीमध्ये मोठे बदल होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. एकूणच RCBच्या मालकांनी फ्रँचायझी विकायला काढली असल्याचीच बातमी आता समोर आली होती. म्हणूनच RCBची फ्रँचायझी खरंच विकायला काढली आहे का, किंमत किती, यात किती तथ्य आहे, सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे IPL म्हणजे भारताच्या cricketची एक नवी ओळख आहे. खरं तर ही नुसती स्पर्धा नाही, तर ग्लॅमर, पैसा आणि आवड याचा एक अनोखा संगम आहे. दरवर्षी ही लीग कोट्यावधी हृदयांची धडकन होते, खेळाडूंना एका रात्रीत स्टार बनवते आणि फ्रँचायझींना अब्जावधी रुपये मिळवून देते. पण असं असताना IPLचं पहिलं वहिलं विजेतेपद जिंकून इतिहास रचणाऱ्या RCBच्या भविष्याबद्दल सध्या एक धक्कादायक बातमी समोर आल्यानं संपूर्ण cricket जगतात भूकंप झालाय. तर बातमी अशी आहे की IPL 2025चा विजेता संघ असणारा रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू हा संघ नवीन मालकाच्या हाती जाऊ शकतो. पण आता तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की हे सगळं अचानक कुठून आणि कसं आलं? सगळं तर अगदी नीट सुरू होतं. मंडळी, खरं तर ह्या सगळ्या चर्चा ब्लूमबर्ग नावाच्या एका अहवालामुळे व्हायला लागल्या. जागतिक आर्थिक डेटा आणि मीडिया कंपनी असणाऱ्या ब्लूमबर्गने हा RCBसाठी मोठा दावा केलाय. ब्लूमबर्गच्या अहवालात असं म्हटलं गेलं आहे की सध्याची British spirit company Diageo PLC RCBच्या फ्रँचायझीमधील आपला हिस्सा विकण्याच्या विचारात आहे. पण आतापर्यंत त्यांनी या संदर्भात कोणतीही अधिकृत घोषणा केलेली नाही. मंडळी, ब्लूमबर्गच्या या अहवालात सुरुवातीच्या काळात आर्थिक सल्लागारांशी झालेल्या चर्चेचा उल्लेख करण्यात आलेला आहे. या दरम्यान डियाजिओ फ्रँचायझी विकण्यास तयार असल्याचं सांगण्यात आलं आहे, परंतु अद्याप कोणताही अंतिम निर्णय हा घेण्यात आलेला नाही. दुसरीकडे असे देखील म्हटलं जात आहे की फ्रँचायझीचा दर हा 2 अब्ज डॉलर्स म्हणजेच तब्बल 17,000 कोटी रुपये ठेवण्यात आलाय. पण यामध्ये एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की पूर्वी युनायटेड स्पिरिट लिमिटेड ही कंपनी विजय माल्यांच्या मालकीची होती, परंतु नंतर विजय माल्यांनी दिवाळखोरी केल्यानंतर ती ब्रिटिश कंपनी Diageo कडून विकत घेण्यात आली. आता Diageo कडे RCBची मालकी हक्क आहेत. मंडळी, IPLची सुरुवात ही 2008 मध्ये झाली होती. त्यावेळी RCBची किंमत 111.6 मिलियन डॉलर म्हणजे जवळपास 476 कोटी रुपये इतकी होती.
सांगायची गोष्ट म्हणजे तेव्हा RCB ही IPL मधील दुसरी सर्वात महागडी टीम होती. विजय माल्यानं त्याची कंपनी युनायटेड स्पिरिट लिमिटेडला RCBचा मालकी हक्क दिलेला होता. 2014 मध्ये ब्रिटिश कंपनी DIAGEOने युनायटेड स्पिरिट लिमिटेडमधील मोठा हिस्सा हा खरेदी केलेला होता आणि त्यानंतर 2016 मध्ये कंपनीने संपूर्ण RCB franchise विकत घेतली. पण म्हणजे RCB संघ हा जर 17,000 कोटी रुपयांना विकला गेला तर हा IPLच्या इतिहासातील सर्वात मोठा करार ठरण्याची शक्यता आहे, कारण आतापर्यंत कोणत्याही संघाला इतक्या मोठ्या किमतीची किंमत मिळालेली नाही. यापूर्वी IPL मध्ये दोन नवीन टीमचा प्रवेश झाला होता. त्यापैकी एक टीम लखनौ सुपर जायंट्स तर दुसरी टीम गुजरात टायटन्स होती. या काळात RPSG ग्रुपने LSGला 7,090 कोटी रुपयांना खरेदी केलं होतं, तर दुसरीकडे CVC कॅपिटलने गुजरात टायटन्सला 5,625 कोटी रुपयांना खरेदी केलं होतं. पण म्हणजे एकूणच ही बातमी केवळ RCBच्या चाहत्यांसाठी नाही तर संपूर्ण क्रीडा जगतासाठी धक्कादायक आहे, कारण ही बातमी आता अशा वेळी येत आहे जेव्हा RCBची टीम यशाच्या शिखरावर आहे. पण मंडळी, सांगायची गोष्ट अशी की DIAGEO आणि युनायटेड स्पिरिट्स यांनी अशा संभाव्य व्यवहाराबाबत सुरुवातीला कोणतंही सार्वजनिक विधान जारी केलेलं नव्हतं, ज्यामुळे सुरुवातीच्या काळात या अफवांचा बाजार चांगलाच गरम झाला होता. पण आता RCBच्या विक्रीची ही चर्चा अचानक का सुरू झाली असा प्रश्न तुम्हाला पडला असेल, तर या चर्चेमागे अनेक गुंतागुंतीची कारणं आहेत, जी फक्त व्यावसायिकच नाहीयेत तर लिगली सुद्धा आहेत. म्हणजे यापैकीच एक असं बोललं जातंय की भारताचं आरोग्य मंत्रालय IPL मध्ये तंबाखू आणि अल्कोहोल ब्रँडच्या थेट जाहिरातींवर बंदी घालण्याचा प्रयत्न करत आहे, कारण आरोग्य मंत्रालयाला क्रीडा क्षेत्रातील व्यक्तींना अप्रत्यक्षपणे अनहेल्दी गोष्टींची जाहिरात करण्यापासून रोखायचं आहे. बरं, एवढंच नाही तर क्रीडा क्षेत्रातील प्रसिद्ध व्यक्तींकडून अशा अनहेल्दी प्रोडक्टच्या अप्रत्यक्ष प्रचाराला रोखण्याची ही नियमावली आता आखली जात आहे. पण म्हणजे आता RCBच्या मालकांनी या प्रकरणावर स्पष्टीकरण दिलेलं आहे. RCBची मालकी DIAGEO इंडियाकडे आहे. ही कंपनी भारतातील UK कंपनीची उपकंपनी आहे. बातमीनुसार विजेती झाल्यानंतर फ्रँचायझीच्या ब्रँड व्हॅल्यूमध्ये वाढ झाल्यानंतर हा निर्णय घेण्यात आला, पण RCBच्या मालकांनी मात्र हे वृत्त पूर्णपणे नाकारलं आहे. या संदर्भात हिंदुस्तान टाइम्सने असं वृत्त दिलंय की मालकांनी बॉम्बे स्टॉक एक्सचेंजला सांगितलंय की फ्रँचायझी विकण्याच्या बातम्या या पूर्णपणे खोट्या आहेत. त्यांनी या वृत्तांना केवळ अफवा म्हटलं आहे. यापूर्वी ब्लूमबर्गने त्यांच्या अहवालात असं म्हटलं होतं की फ्रँचायझीचे मालक फ्रँचायझी विकण्याचा विचार करत आहेत. मालक पूर्णपणे किंवा काही टक्के हिस्सा हे विकू शकतात. पण मालकांनी BSE म्हणजेच बॉम्बे स्टॉक एक्सचेंजला पाठवलेल्या ईमेलमध्ये अफवांना पूर्णपणे विराम दिलेला आहे. या मेलमध्ये असं म्हटलेलं आहे की कंपनी हे स्पष्ट करू इच्छिते की मीडिया रिपोर्ट्समध्ये जे काही सांगितलं गेलं आहे ते केवळ अफवा आहेत आणि कंपनी अशा प्रकारची कोणतीही चर्चा करणार नाही. हे तुमच्या माहितीसाठी आणि नोंदीसाठी आहे. एकूणच यावरून हे समजतं की या सगळ्या अफवा असून सध्या तरी यात काही तथ्य दिसत नाही आहे. पण म्हणजे एकूणच बघायला गेलं तर 17 वर्षांनंतर RCBनं पहिली IPL trophy जिंकली, त्यामुळे अशा अफवांना उधाण आलंय. या अफवा असू देत किंवा नुकतीच झालेली चेंगराचेंगरीची घटना असू देत, RCBला सध्याच्या घडीला विजयानंतर अनेक वेगळ्या गोष्टींना सामोरं जावं लागतंय. आता नुकत्याच झालेल्या चेंगराचेंगरीच्या अपघातात 11 जणांना आपला जीव गमावा लागला, त्यामुळेही RCBवर मोठ्या प्रमाणावर टीका होतीये. RCBने या अपघातावर दुःख व्यक्त केलंय आणि मृतांना 10 लाख रुपयांची मदत देखील जाहीर केली. पण RCBवरचं हे संकट अजूनही टळलेलं नसून BCCI यावर काही ठोस पावलं उचलणार का, यावर आता सगळ्यांचं लक्ष लागलंय. कारण असं झालं तर RCBवर तब्बल एका वर्षाचा बॅन लागू शकतो आणि 2026च्या सीझनमध्ये RCB दिसू शकणार नाही असं सुद्धा होऊ शकतं. पण तुमचं या सगळ्यावर नेमकं काय म्हणणं आहे, तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.